नमस्कार, khanapurlive news पोर्टलमध्ये स्वागत. रस्त्यावरच मृतदेह ठेवून आंदोलन. खानापूर तालुक्यातील लिंगनमठ येथील घटना. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता करून द्या, महसूल खात्याकडे मागणी. खानापूर तालुक्यातील लिंगनमठ येथील मुख्य रस्त्यावर असलेल्या गुंडोळी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर गावची स्मशानभूमी आहे. मात्र या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ताच नसल्याने या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रत्येक वेळी अंत्यसंस्कारासाठी मोठी अडचण होत आहे. या ठिकाणी एका खाजगी मालकीतील शेतकऱ्याने रस्ता अडवल्याने स्मशानभूमीकडे मृतदेह कसा घेऊन जावा हा प्रश्न गेल्या काही वर्षापासून ग्रामस्थांना भेडसावत आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी अखेर आपले शस्त्र हातात घेतले आणि एक मृतदेह भर रस्त्यावर ठेवून तब्बल 4 ते 5 तास आंदोलन छेडल्याचा प्रकार बुधवारी दुपारी 3:30च्या दरम्यान घडला आहे. कडे जाणारा रस्ता महसूल खाते पूर्ण करून देत नाही तोपर्यंत आपण मृतदेह हलवणार नाही असा पावित्रा ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांनी घेतला. त्यामुळे तब्बल 4 ते 5 तास मृतदेह गुंडोळीकडे जाणाऱ्या या मुख्य रस्त्यावर ठेवण्यात आला. अखेर रात्री 9:30 वाजता जेसीबीच्या सहाय्याने महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्या खाजगी मालकीतून रस्ता करून मृतदेह स्मशानभूमीत नेऊन अंत्यसंस्कार करण्यात आला. आळणावर येथील एका शेतकऱ्याने सदर स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता अडवला आहे. आपल्या खाजगी मालकीच्या जमिनीतून तो रस्ता करण्यास नकार दर्शवल्याने ही प्रकरण तापले आहे. त्यामुळे आता ग्रामस्थांनी घेतलेली ठोस भूमिका व त्या शेतकऱ्याने न्यायालयीन कचाट्यातून अडकलेला रस्ता यामुळे तोडगा काय निघणार याकडे ग्रामस्थसह त्या भागातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. या संदर्भात बोलताना ग्रामपंचायत अध्यक्ष काशिम हट्टोळी म्हणाले,
ಲಿಂಗನಮಠ ಗ್ರಾಮದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇದು. ಇದು ಸಾಯಂಕಾಲ 7 ಗಂಟೆ ಸಮಯ. ಲಿಂಗನಮಠ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಕಳೆದ 4 ದಿನಗಳ ಹಿಂದೆ ಒಂದು ಬೇವಾರಸ ಅನಾಥ ಶವ ಸಿಕ್ಕಿತ್ತು. ಇದರ ಅಂತ್ಯ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನ ಈ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಪಂಚಾಯತಿ ವತಿಯಿಂದ ನೆರವೇರಿಸಬೇಕಂತೇಳಿ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಯವರು ನಮಗೆ ಕೇಳಿಕೊಂಡಾಗ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಅಂತ್ಯ ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ತಯಾರಿ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ವಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯವರು. ಇಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರೆಲ್ಲರೂ ಒಂದು ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡುವಂತ ನಿರ್ಣಯ ಕೈಗೊಂಡ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಯಾಕಪ್ಪ ಈ ಸಮಸ್ಯೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಲಿಂಗನಮಠ ಗ್ರಾಮದ ಸ್ಮಶಾನಕ್ಕೆ ಹೋಗಲು ದಾರಿ ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ. ಈ ದಾರಿ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನ ಸರಿ ಮಾಡಿಕೊಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಖಾನಾಪುರ ತಹಶೀಲ್ದಾರ್ಗೆ ಸಾಕಷ್ಟು ಸಾರಿ ಮನವಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈಗಾಗಲೇ ನಾನು ಇವತ್ತಿನ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ವಿಷಯಕ್ಕೆ ಅನುಗುಣವಾಗಿ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವರಿಗೆ ಸಂಪರ್ಕ ಮಾಡಿದಾಗ ಅವರು ನಮ್ಮ ಫೋನ್ ರಿಸೀವ್ ಮಾಡಿಲ್ಲ. ಉಪ ತಹಶೀಲ್ದಾರ್ಗೆ ಬಿಡಿ ಉಪ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಆದಂಥ ರೋಹಿತ್ ಬಡ್ಚಿಕರ್ ಅವರು ಫೋನನ್ನು ರಿಸೀವ್ ಮಾಡಿ ಒಬ್ಬ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ನಾನು ಬೇಜವಾಬ್ದಾರಿ ಉತ್ತರವನ್ನು ನೀಡಿ ಇವತ್ತು ಅನಾಥ ಶವ ಬಂದು 4 ಗಂಟೆ ಕಳೆದರೂ ಈ ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿಲ್ಲ. ಇಂತಹ ಕಂದಾಯ ಇಲಾಖೆಯ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಬೇಜವಾಬ್ದಾರಿ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯಕ್ಕೆ ಇಡೀ ಊರಿನ ಜನ ಧಿಕ್ಕಾರ ಹಾಕುವುದಲ್ಲದೆ ಈ ಶಾಶ್ವತವಾದ ಒಂದು ಸ್ಮಶಾನಕ್ಕೆ ದಾರಿ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಅಳಲನ್ನು ತೋಡಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪ್ರತಿಭಟನೆ ಮೂಲಕ ಕಂದಾಯ ಇಲಾಖೆಗೆ ಈ ದಾರಿ ಮಾಡಿಕೊಡುವ ಸಲುವಾಗಿ ಎಚ್ಚರಿಕೆಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾನು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಕಾಶಿಂ ಹಟ್ಟಿಹೊಳಿ.
ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ, ರಸ್ತಾಕ್ಕಾಗಿ ಧಿಕ್ಕಾರ. ಕಂದಾಯ ಇಲಾಖೆದವ್ರಿಗೆ, ಕಂದಾಯ ಇಲಾಖೆದವ್ರಿಗೆ, ಜವಾಬ್ದಾರಿ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವ್ರಿಗೆ, ಜವಾಬ್ದಾರಿ khanapur ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವ್ರಿಗೆ. ಎದಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ? ಎದಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ?
ರಸ್ತಾಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ.
ಅನ್ಯಾಯ ಅನ್ಯಾಯ, ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅಯ್ಯಯ್ಯೋ.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.